सोलापूर शहर भाजपायुक्त आणि काँग्रेसमुक्त करण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, श्रीनिवास संगा. पक्षप्रवेशानंतर श्रीनिवास संगा यांचे शहरातील विविध ठिकाणी जंगी सत्कार सोहळ्याचे आयोजन. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात भाजपाच्या पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. 2024च्या निवडणुकीमध्ये पुनश्च एकदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी कार्यकर्ते जोमाने कामाला लागावे. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध जनकल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य करून योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करावे. सोलापूर शहरात भाजपायुक्त आणि काँग्रेसमुक्त शहर करण्यासाठी आपण सर्वांनी कार्य करावे. पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवून पक्षवाढीबरोबरच जनहिताचे काम करणार आहे. सामाजिक कार्यात वावरताना पक्षाने दिलेली जबाबदारी समर्थपणे पेलवून गरजवंतांना न्याय देण्याचे कार्य करू, असे मनोगत भाजपा युवा नेते श्रीनिवास संगा यांनी व्यक्त केले. दरम्यान अखंड हिंदू राष्ट्र होण्यासाठी युवकांमध्ये नवचेतना निर्माण करणारे युवा नेतृत्व, कुशल संघटक, श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संगा यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह मंगळवारी भाजपामध्ये प्रवेश केला होता. पक्षप्रवेशानंतर श्रीनिवास संगा यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी शहरातील विविध ठिकाणी ढोलताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत भला मोठा हार घालून जंगी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान पूर्व भागातील भद्रावती पेठ येथील फलमारी झोपडपट्टी येथे मधुकर सरगमित्र परिवाराच्या वतीनं श्रीनिवास संगा यांच्या भाजप पक्ष प्रवेश निमित्त सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काँग्रेस पक्षातून भाजपामध्ये प्रवेश केलेले सोलापूर महानगरपालिकेचे माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे, विश्वनाथ दुर्लेकर, सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मधुकर सरगम, मीनाक्षी सरगम, अंबुबाई इटप, शारदाबाई अद्याल, अन्नपूर्णा रच्चा, शंकर सरगम, अंबादास रच्चा, तायप्पा चेट्टी, श्रीनिवास जक्कन, सत्यनारायण चिटमेल आदींची प्रमुख उपस्थिती होती. तसेच दाजीपेठ येथील दाजी गणपती मंदिरात श्री गणेशाची पूजा होऊन यावेळी दाजी गणपती मंडळाच्या वतीनं श्रीनिवास संगा यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी संतोष दुबास, श्रीनिवास जोगी, अरविंद संगा, नारायण गुंडेली, उमेश अंबाल, हरिदास संगा आदी उपस्थित होते. तदनंतर उचलनगर येथील उज्ज्वल मित्र मंडळ यांच्या वतीने बालाजी श्री चिप्पा, बालाजी बुगडे, नारायण अडकी, लक्ष्मीदास भंडारी, प्रसाद पुलगम, वैकुंठ बुगडे, धुमाळ सर, व्यंकटेश अंबाल आदींच्या उपस्थितीत श्रीनिवास भाऊ यांच्या पक्षप्रवेशानिमित्त सत्कार सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. विनोबा भावे झोपडपट्टी येथे देखील श्रीनिवास संगा यांचे ओमकार मित्र मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आले व स्वागतही करण्यात आले. यावेळी नितीन बिचल, श्रीनिवास कुसमुरू, आकाश संगा, नंदू मातगुंडी, व्यंकटेश श्रीमल पंतलू, हरिदास संगा आदींची उपस्थिती होती. MIDC परिसरातील स्वागतनगर येथील ताई चौकामध्ये जय मातादी प्रतिष्ठानच्या वतीने श्रीनिवास संगा यांचे जंगी स्वागत पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी करत जंगी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शक्तिदेवीची महाआरती, श्रीनिवास संगा यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी किरण यनगंदुल, लालसिंग पवार, आनंद गजगे, नवीन दुर्गम, श्रीकांत नरेगल यांच्यासह परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीनिवास संगा यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे शहरातील युवकांमध्ये नवचेतना निर्माण झाली असून भाजप पक्षवाढीसाठी पोषक वातावरण निर्माण झालं असून येणाऱ्या काळात काँग्रेसमुक्त शहर होण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे यावेळी विविध मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले.
सगळे आमच्यासोबत जुडावं. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अहोरात्र कष्ट करून भारताचं नाव अख्ख्या देशात पोहोचवलेलं आहे. त्याच्यासाठीच येत्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा बहुमताने 400च्या पार सीटाने आपण त्यांना निवडून आणलं पाहिजे व पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान झाले पाहिजे. व त्यासाठी आपण प्रभू श्रीरामांच्या चरणी, प्रभू मार्कंडेच्या चरणी व सिद्धरामेश्वरच्या चरणी प्रार्थना करूया. आणि तसेच आपल्या या भागातील वृद्ध लोक असतील, वयस्कर लोक असतील, त्यांच्या लेकरांच्या शिक्षणासाठी असेल, अशा कोणालाही वैद्यकीय क्षेत्रातील असू द्या, एज्युकेशन क्षेत्रात असू द्या, कुठल्याही प्रकारचा अडचण आला असेल तर तुम्ही आम्हाला सांगावं. आपल्या भारतीय जनता पार्टीने असे अनेक उपक्रम राबवलेले आहेत. शैक्षणिक असू द्या किंवा वैद्यकीय कार्य असू द्या, प्रत्येकांना त्याचा लाभ झाला पाहिजे व ते योजने आम्ही प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, हेच मी तुम्हाला वचन देतो. व तसंच इथं मला बोलून सत्कार केल्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा धन्यवाद बोलतो.